मुलांना सुधारण्यासाठी, मुलांना योग्य वळण लावण्यासाठी आपण ज्या काही शिक्षा करतो त्या शिक्षांपैकी काही शिक्षा इतक्या घातक असतात की त्याचे दुष्परिणाम भविष्यातही मुलांना आणि पालकांना भोगायला लागू शकतात. अशा शिक्षा जर तुम्ही मुलांना करत असाल तर त्या ताबडतोब बंद करा. अशा शिक्षा कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा प्रल्हाद निजाई आपल्या Sakhi Parna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. आपल्या दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्यांवरील उपायांचे छोटे मोठे व्हिडिओज मी या चॅनलवर अपलोड करत असते. ते बघण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. हे अनेक डॉक्टर्स आणि काउन्सिलर्सचं असं मत आहे की मुलांना शारीरिक शिक्षा अजिबात करू नये. मग या शारीरिक शिक्षा म्हणजे नक्की काय? तर अशा शिक्षा ज्यामुळे मुलांच्या मनाला आणि शरीराला इजा पोचते त्या सर्व शिक्षा या शारीरिक शिक्षा या गटामध्ये मोडतात. मुलांना मारणं ही फक्त शारीरिक शिक्षा आहे हे जर तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा गैरसमज आहे. मुलांना अपशब्द बोलणं, मुलांना भीती दाखवणं, त्याचप्रमाणे मुलांची अतिशय गरजेची गोष्ट मुलांच्याकडनं शिक्षा म्हणून काढून घेणं, मुलांना घरामध्ये कोंडून ठेवणं, शाळेमध्ये तासनतास बेंचवर उभं करणं, या सर्व शिक्षा ही शारीरिक शिक्षा ह्या प्रकारातच मोडतात, कारण या शिक्षांनी मुलांच्या मनावर आघात होत असतो. शारीरिक शिक्षेने मुलं का सुधारत नाही हे सांगणारा व्हिडिओ मी ह्या आधी अपलोड केलाय. तो जर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये दिली आहे, तो बघायला तुम्ही विसरू नका. आता या शारीरिक शिक्षांनी मुलांवर आणि पालकांवर काय घातक परिणाम होतात हे आता आपण बघूया. शारीरिक शिक्षांमुळे मुलांना शारीरिक इजा तर होतेच, पण त्याचप्रमाणे मानसिक इजाही होत असते. मुलं रागीट बनतात. माझा राग आला, मी चुकलो की आई बाबा मला मारतात, ह्याचा अर्थ समोरच्याचा राग आला, समोरचा माणूस चुकला की त्याला मारायचं असा मुलांचा समज होतो आणि त्यामुळे मुलं हिंसक बनू शकतात. मग घरी लहान भावंडांना मारणं आणि शाळेत मित्रमैत्रिणींना मारणं अशी गुंडगिरीची प्रवृत्ती मुलांमध्ये बळावते. मुलांना सतत तू मूर्ख आहेस, तू वेडा आहेस, तुला काही अक्कलच नाही असं बोलल्यामुळे मुलांचा आत्मविश्वास कमी होतो. ह्यामुळे मुलं निष्क्रिय बनतात, तर कधी कधी अगदी उलटा परिणाम होतो. सतत पालक मला तू वेडा आहेस, तू मूर्ख आहेस असं म्हणतात, म्हणजे मी वाईटच आहे, म्हणजे मी वेड्यासारखंच वागेन अशीही वृत्ती मुलांमध्ये निर्माण होते. आणि ह्या दोन्ही वृत्तींच्यामुळे मुलं अभ्यासात मागे पडतात, जे पालक आणि मुलं ह्या दोघांसाठीही घातक असतं. अनेक पालकांकडे मुलं सुधारण्यासाठी असणाऱ्या शिक्षांची एक मोठी लिस्ट असते. माझं मूल ह्या शिक्षेने नाही सुधारलं तर माझ्या मुलाला मी ती शिक्षा करीन, असं करून पालक त्यांची शिक्षा जास्तीत जास्त तीव्र करतात. पण ह्याचा परिणाम होतो उलटा, मुलं कोडगी बनतात, गेंड्याच्या कातडीची बनतात आणि पहिलं छोट्या छोट्या शिक्षांनी सुधारणारी मुलं नंतर नंतर मोठ्या शिक्षांनीही ऐकेनाशी होतात. मुलांच्या मनामध्ये पालकांबद्दल अढी निर्माण होते, कारण पालक सतत ओरडत मारत असतात.
पालकांबद्दलची आपुलकी मुलांच्या मनातून कमी होते. मुलांच्यात आणि पालकांच्यात भावनिक दरी निर्माण झाल्यामुळे दोघांमधला संवाद बंद होतो, जो आई वडील आणि मुलं ह्या दोघांनाही भविष्यामध्ये घातक ठरू शकतो. मार्क कमी पडले तर आई वडील ओरडतात, मग आई वडिलांना मार्क सांगायचेच कशाला, अशी भावना जर मुलांमध्ये निर्माण झाली तर मुलं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खोटं बोलायला लागतात, अनेक गोष्टी आई वडिलांपासून लपवायला लागतात. अनेकदा शिक्षा किंवा मार चुकवण्यासाठी मुलं ही गोष्ट तर मी केलीच नाही, हे तर माझ्या मित्रांनी केलं असं सांगून आपल्या चुकीची जबाबदारी दुसऱ्याच्या डोक्यावर टाकतात आणि हे करून मुलांच्या मध्ये भविष्यातही आपल्या चुकांची जबाबदारी न घेण्याची वृत्ती बळावते. जर शिक्षेमुळे इतके वाईट परिणाम मुलांच्या मनावर होत असतील तर मग मुलांना सुधारायचंच नाही का? योग्य काय अयोग्य काय हे सांगायचंच नाही का? तर असं मुळीच नाही. मुलांना सुधारायचं असेल तर मुलांना शिक्षा न करता शिस्त लावा. आता शिस्त लावायची म्हणजे काय करायचं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला तसं कमेंट्समध्ये कळवा, मी तो व्हिडिओ लगेच अपलोड करेन. तुमचे काहीही प्रॉब्लेम्स असतील तर तेही मला कमेंट्समध्ये कळवा, त्याच्यावरचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करायचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.